नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे कोणी पहिल्यांदा येत आहेत, पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट देत आहेत, त्यांना रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे आमच्याकडे आमच्या ह्या चॅनलवर जे जे नवीन पैशाशी रिलेटेड ज्या व्हिडिओज असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळून जातील. आजचा नवीन एक टॉपिक आपण बोलणार आहोत की एक तीन बिझनेस विषयी तुम्हाला मी माहिती सांगतो. हे थ्री बिझनेस सुरू करा, पैशाचा नक्कीच पाऊस पडेल. नोकरीच्या ठिकाणी बॉस सोबत होत असलेला वाद, पगारवाढ नाही, दररोज जाण्या येण्याच्या वेळेवरून वाद होणे, अशा विविध समस्यामुळे जर तुम्ही त्रस्त असाल तर सरळ नोकरी सोडून द्या आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करा. सध्याच्या काळात प्रायव्हेट कंपनीत अनेकदा नोकर कपात होते. अचानक नोकरी गेल्याने काय करावं तोच प्रश्न समजत नाही. इतकंच नाही तर बॉस सोबत होणारं मतभेद, पॉलिटिक्स, कोणाचा पगार कमी असल्याने त्रस्त, कोणाला सुट्टी मिळत नसल्याने नाराजी. तर तुम्ही सुद्धा आपल्या नोकरीला कंटाळेल तर काहीतरी मोठं करायचा विचार आहे किंवा एखादा व्यवसाय सुरू करायचा विचार असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. ऑफिसच्या धावपळीपासून त्रस्त असाल, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्की करू शकता. मात्र नोकरी सोडून कोणता नेमका व्यवसाय सुरू करायचा असा प्रश्न असतो. अशा वेळेला आम्ही काही व्यवसाय तुम्हाला सुचवण्याचा प्रयत्न करतो. त्यापैकी सीझनल बिझनेस. आता बघा, श्रावण सुरू झालेला आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये आता सगळे सण वगैरे सुरू होतात. सीझनल पहिला जो बिझनेस आहे तो सीझनल बिझनेस आपण डिस्कस करूया. हे जे सीझनल बिझनेस आहे थोडंसं मोठं करून घेतो मी, एक मिनिट. हा जो बिझनेस आहे सीझनल बिझनेस विषयी बोलू आपण. हा जो बिझनेस आहे <clears throat> seasonal बिझनेस म्हणजेच हंगामी व्यवसाय, हा एक सर्वोत्तम पर्याय आहे. यामध्ये तुम्हाला कमाईची शंभर टक्के हमी असू शकते. भारतात विविध सण आणि उत्सव साजरे करण्यात येत असतात, त्यामुळे तुम्ही सणानुसार त्यासाठी आवश्यक असलेल्या वस्तूंच्या विक्रीचा व्यवसाय सुरू करू शकता. तुम्ही रंगपंचमीला रंग, दिवाळीला दिवे, रांगोळी, कंदील, then Rakshabandhan येत आहे, रक्षाबंधनला राखी, then Ganpati येत आहे, गणपतीचे मूर्तीज किंवा सजावटीच्या वस्तू असतील, नाही संक्रांतीच्या वेळेला पतंग असेल, नंतर तर दिवाळी येणार आहे, दसरा येणार आहे, हे सर्व तुम्ही ना होलसेल मार्केटमधून तुम्ही पहिल्यांदा घेऊ शकता. होलसेल मार्केटमधून घ्यायचं आणि एक छोटासा स्टॉल लावायचा, म्हणजे एक्झिबिशनमध्ये स्टॉल लावा किंवा रस्त्यावर कुठेही स्टॉल लावा, त्याची विक्री करू शकता तुम्ही. अशा बिझनेसमधून तुम्ही कमीत कमी पाच ते दहा हजार रुपये जरी गुंतवलात ना तरी जे तीन ते चार पट तुम्हाला याच्यामध्ये प्रॉफिट मिळू शकतो. आता दुसरा जो बिझनेस आहे तो आहे क्लाउड किचन. सध्याच्या काळात क्लाउड किचन हा एक उत्तम व्यवसाय ठरत आहे. तुमच्या हातात जर चवीची जादू असेल, तुम्हाला जर स्वयंपाकाचं खूप चांगल्या प्रकारे टेक्निक माहीत असेल तर तुम्ही क्लाउड किचन सुरू करू शकता. बाहेरील खाद्यपदार्थ खाण्यापेक्षा अनेक जण सध्या घरगुती किंवा घरी बनवलेल्या निरोगी खाद्यपदार्थांना प्राधान्य देत आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या घरातील किचनमधून हा व्यवसाय सुरू करू शकता.
हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला आवश्यक धान धान्य पदार्थ, भाज्या यांची आवश्यकता लागेल. त्यासाठी पदार्थ तयार झाल्यावर त्याची डिलिव्हरी करण्यापूर्वी पॅकिंग करणे आवश्यक आहे. त्या पॅकेजिंगसाठी आवश्यक असलेल्या साहित्यावर तुम्हाला थोडे पैसे खर्च करावे लागतील. क्लाउड किचन हा बिझनेस यशस्वी झाला तर तुम्ही दर महिन्याला चाळीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत कमाई करू शकता. आता तिसरा जो बिझनेस आहे तो आहे social media management. Social media management आजकाल सगळीकडे तुम्ही बघा, सगळीकडे सोशल मीडियाचा वापर केला जातोय. मग छोट्याशा दुकानापासून ते राजकारणापर्यंत सगळीकडं सोशल मीडियाशिवाय आपलं काम हलत नाही आता. सध्याच्या काळात सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात केलेला दिसून येतो. तुम्हाला सोशल मीडियाचं जर चांगलं ज्ञान असेल तर तुम्ही आपल्या कौशल्याचा वापर करून चांगली कमाई करू शकता. तुमच्या आजूबाजूच्या दुकानदार जे असतात ना, रेस्टॉरंटवाले आहेत किंवा छोटे मोठे दुकानदार आहेत, यांच्याशी संपर्क साधा, त्यांना ऑफर द्या. किंवा राजकीय व्यक्ती आहे तुमच्या आजूबाजूला, फार नगरसेवक म्हणजे ग्रा ग्रामपंचायतीचे सदस्यापासून ते सर्व नगरसेवक वगैरे या लोकांना भेटण्याचा प्रयत्न करा. राजकीय व्यक्तीचं तुम्ही सोशल मीडिया मॅनेजमेंट तुम्ही करू शकता. किंवा दुकानदार असतील, दुकानदार छोटे मोठे दुकानदार आहेत, त्यांचे तुम्ही सोशल मीडिया मॅनेजमेंट करू शकता. त्यांच्या वस्तू ज्या आहेत तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून विकण्यासाठी मदत करू शकता. या बिझनेससाठी तुम्हाला फक्त एक स्मार्टफोन आणि इंटरनेटची गरज आहे. तुम्हाला जर एका क्लायंटकडनं महिन्याला पाच हजार रुपये जरी तुम्ही चार्जेस घेतलेत आणि तुम्हाला जर दहा क्लायंट मिळाले तरी दहा पाचा पन्नास, पन्नास हजार रुपये तुम्ही अतिशय छान प्रमाणे कमाई करू शकता. तर असेच तुम्हाला वेगवेगळे बिझनेसेस मी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुचवत राहीन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आमच्या फ्युचर व्हिडिओसाठी नोटिफिकेशन येण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही इथेपर्यंत इतका वेळ ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.